धीरज सामन्याला करतोय सुरुवात जर शिकलं मागती हा देखील एक जबरदस्त मोहरा सुरुवातीपासून आपल्या संघाच्या विजयासाठी वारंवार प्रयत्न करणारा रहा जबरदस्त खेळाडू आपल्याला बघायला मिळतोय धीरजच्या स्वरूपामध्ये नवयुवक खिडकी क्वार्टर फायनल चा काय जबरदस्त सामना खेळले खिडकी खेड़ संग आपलं कौतुक असे आपण अपन... नक्कीच एक जबरदस्त लढत त्या ठिकाणी क्वार्टर फायनल मध्ये दिली आणि खऱ्या अर्थाने एक अनबिलेबल सामना त्या ठिकाणी रसिकांना दाखवला त्याबद्दल आपलं कौतुक करावं थोडं उचेडे संघ एक मिनिट आहे आपल्याकडे वारंवार या ठिकाणी कोणत्याही संघाला पुकार दिला जाणार नाही सहकार्य करा उचेडे संघ 呵呵呵 एका मित्रांनो आपल्या शरीराचा सा भार सांभाळ एक यशस्वी बोनस टिपतोय असा निर्देश दाखल प्रत्युत्तरा दाखल दर्शन दिंगे नक्कीच मित्रांनो ह्या स्वर्गीय मधुकर ठाकूर या दोन हजार पंचवीसच्या स्मृती चषकाचा कोणता संघ मानकेरी ठरेल नवयुवक खिडकी शिवाय बांधन धावे रोहा किंवा जय हनुमान मुसेडे पेंड रोहा की अलिबा किरीन तालुक्यातील संघ या ठिकाणी शिल्लक आहे नक्कीच मित्रांनो चालू सामन्यामध्ये दुसरा लगातारचा सा बोनस आपल्याला बघायला मिळतो प्रत्युत्तर दाखल राज जंगम पुरुषेख वेगाचा बेताज बादशाह म्हणून ज्याला पाहिलं जात असा हा राज जंगल एक जबरदस्त खेळाडू बघा मित्रांनो वर्किंगच्या चावडीमध्ये जर कोण सापडला रूट कॅनल करावा लागेल इतकी जबरदस्त वर्किंग राज जंगल मध्ये वादळी वारा थांबवलाय नक्कीच मित्रांनो अलिबाग प्रीमियर लीगचा हा सर्वोत्कृष्ट खेळाडू होता हे विसरून चालणार नाही ना त्याला प्रत्युत्तर दर्शन भिंगे थर्ड रेल तिसरी चढाई यशस्वी चला, चला पंचांना विनंती असेल आपण मैदान क्रमांक दोन सुरू करायला ना हरकत नाही त्या ठिकाणी दोन्ही संघ उपस्थित झाले आता मात्र छाडे छोडी राज्यात साई केवल यासाठी पार्थोषिक आलेलं आहे साई केवल यासाठी प्रत्येक त्यासाठी शंभर रुपयाचं पाचवशी साई साठी खास बघा मित्रांनो दिवाळीचा बोनस मिळवला मिळव परंतु खिडकी संघ या सांगण्यामध्ये वारंवार बोनस घेऊन टिकतात जबरदस्त जबरदस्त कामगिरी आहे बघा मित्रांनो मध्यंतरीच्या काळामध्ये ज्यावेळेस नोटबंदी झाली होती त्यावेळेस काही लोकांना भ्रष्टाचार नाही उरला शिष्टाचार नाही विकणार आहेत ना तो आणि म्हणायचं आम्हाला त्याचा तुमचे गांधीच नोटेवर छत्रपती शिवाजी महाराज मात्र शोभून दिसतात अखंड हिंदुस्थानाच्या हृदय सिंहासनावर अखंड हिंदुस्थानाच्या हृदय सिंहासनावर असं आपला जाणता राजा खऱ्या अर्थाने खरंच नोटेवर शोभून दिसेल का बघा मित्रांनो विचार करण्यासारखी गोष्ट आहे चढायसाठी राज जंगल अलंकार सर आपण बघतो जेव्हा प्रत्यक्ष झाली हळूहळू संघ सुद्धा स्पर्धेतून मात्र आज या ठिकाणी बाद होताना पाहिलेत कारण थोड्याशा चुका त्यांच्याकडून ठिकाणी जात असताना हे एकमेकांसमोर खेळत असतात मात्र आज या ठिकाणी त्यांच्याकडून चुका झाल्या आणि त्यांना या स्पर्धेतून बाहेर पडावं लागलं मात्र ज्यांनी खऱ्या अर्थाने जिद्दीने खेळ केला चिकाटीनी खेळ केला ते संघ अजूनही या स्पर्धेमध्ये टिकून आहेत टिकूनच नुसते नव्हे तर अगदी विजयाच्या समीप आलेले आहेत कारण एक पाऊल दूर अंतिम फेरीमध्ये धडक मांडण्यासाठी अलंकार सर आजच्या स्पर्धेबद्दल ओव्हरऑल तुम्ही काय बोला हो नक्कीच एक जबरदस्त संघ आहे आयोजकांच्या माध्यमातून एक वेगळं नियोजन आपल्याला या ठिकाणी बघायला मिळालं की अलिबाग रेवस पंचक्रोशीतील एकही लोकल संघ या ठिकाणी घेतला नाही सर्वच्या सर्व आमंत्रित जिल्ह्यातील टॉप सोळा संघ या ठिकाणी या स्पर्धेमध्ये खेळताना आपल्याला बघायला मिळाले आणि त्या टॉप मधून म्हणजे चार संघ आपल्याला या ठिकाणी बघायला मिळतात अर्थातच उद्या देखील जिल्हास्तरीय कबड्डी स्पर्धा अम्रोशी येथे परवा जिल्हास्तरीय कबड्डी स्पर्धा रूठ रोमा येथे त्यानंतर बारा तारीख शिवाई बांधर बघा मित्रांनो डाव्या कोबऱ्यामध्ये मध्ये दिसूय कोपरा मध्ये सैय्यावेला दर्शन दिंगे यावे जे झाला झालाय फादर 10 काय प्रतिउत्तर दिलं जाते सशस्त्र तस आता मात्र थर्ड रेडची जबाबदारी स्वतः प्रदीप पाटील यांनी आपल्या खांद्यावर घेतली आहे महाराष्ट्र पोलीस प्रयत्न केले जाते ॲडव्हान्स टॅकल आणि सक्सेसफुल मग प्रणित पाटील दोन शिवाई बांधन एकमेक भेटत असताना सामन्याला सुरुवात झाल्यान हळूहळू थोडासा वर्तवट करताना दिसतोय ते नवयुग खिडक्या थोडासा आपल्या प्लॅनिंग मध्ये अनसक्सेस होताना दिसतोय तो शिवाई बांधन हा संघ काही असं वाटलं होतं की शिवाई बांधन हा संघ वर्चट ठरेल मात्र प्लॅनिंग मध्ये थोडासा ना कुठेतरी चाकवडताना दिसतोय अं अक्षरशः त्यांना झगृत ठेवलंय ते नवयुव खिडकी या संघाने पाहूया या ठिकाणी सामन्याला अजून बराचशा वेळा पहिला हात चालू आहे कारण आपण बघतोय खेळामध्ये शेवटच्या मिनिटापर्यंत आणि क्रिकेटमध्ये शेवटच्या चेंडू पर्यंत काय होईल सांगता येत नाही या ठिकाणी पुन्हा एकदा रेडवर निर्देश ज्याने आज भरपूर अशी बक्षिस पटकावली आणि रात्रभर एक अप्रतिम असा खेळ केलेला निर्देश पुन्हा एकदा रेड वर आहे संपूर्ण धारामध्ये निर्देशा पकडण्याचा प्रयत्न या ठिकाणी निर्णय अंतिम असेल पंचचा लीन अंतिम असे आणि सुपर रेड या ठिकाणी निर्देश चरुपानी पाहायला मिळतोय तीन गुणांची कमाई करतोय या रेडच्या रूपाने गुणदत्त हलतोय डायरेक्ट 5 पाँछ 10 5 चा फरक कृपया मित्रांनो दबाव आणू नका आपण अनेक स्पर्धांमध्ये खेळला भेटपूर्ण स्पर्धांमध्ये खेळला दबाव आणू बोनस प्लस तीन अशी चार गुणांची कमाई आता मात्र सामन्यामध्ये मी म्हटलं ना की कबड्डीमध्ये

हा तिकडे अगदी किमया दाखवतोय जबरदस्त खेळ दाखवतोय त्याच्यावर खुश आहेत जय गणेश धोकवे दरम्यान निर्णय एक दुसऱ्या हा आपला सुरुवात झालेली आहे ग्राउंड नंबर एक वर हॉलवर चढाई करण्याचा प्रयत्न करतोय अजूनही सक्सेस होत नाही मात्र या ठिकाणी थोडीशी घाई केली जात आहे घाई संकटात नाही एक प्रकारे गुण बहाल करतोय गुणधक्ता दिसतोय आपल्याला दहा तेरा निर्णायक दुसरा हात चालू झालाय निर्देश निर्देश दिमाखात एक गुणाची कमाई करतोय निर्देश जेव्हा जेव्हा रेड वर जातोय आपल्या संघासाठी भरपूर असं योगदान गुणांच्या माध्यमातून देतोय सेमी फायनलचे दोन्ही आहेत याच्यातून आपल्याला अंतिम फेरीसाठी मिळणार आहेत अजूनही बहुसंख्येने उपस्थित कबड्डी मार्ग यांच्यामुळे या कबड्डी स्पर्धेला खऱ्या अर्थाने रंगत आलेली आहे मजा आलेली आहे चढाई करतोय आणि पुन्हा एकदा निर्देश दोन विरुद्ध एक पुन्हा एकदा एक गुणाची कमाई धमाखात करतोय आधी काही शेकडांमध्ये घरी टिकतोय तेरा पंधरा फरक फक्त दोन गुणांचा आहे तेरा पंधरा असा गुणफलक आपल्याला दाखवतोय गुणफलकाचं काम करणाऱ्यांना सुद्धा आम्ही धन्यवाद देतो सात विरुद्ध एक अशी रेड आहे पंचांचा निर्णय अंतिम असणारा आहे कृपया दबाव आणू नका प्रेशर आणू नका पंचांचा निर्णय आणि रायडर बार पंचांचा निर्णय या ठिकाणी शिवाई बांधणवर आता मात्र चौदा अठरा असा धाव फलक या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळतोय दुसरी दुसऱ्या ग्राउंड वर असताना सेमीफायनल काहीशी से एकतर्फी दिसते आपल्याला जर गुड पाहिला तर तेरा तीन अलंकार सर नक्कीच आपल्याला त्या ठिकाणी तीन तेरा दिसत आहेत परंतु कम बॅक होईल दहावी रोहा देखील एक नाम असलेला संघ आहे रोहा तालुक्यातील तत्पूर्वी आपण मैदान काळून एक पाहूया राज जंगमला यावेळेस मात्र मोठी करामत करून दाखवावी लागेल जर आपल्या संघाला विजयाच्या बाहेर पोहोचवायचं असेल तर तसे माघारे परतले त्याला प्रत्युत्तर प्रणित पाटील सातास समीकरण असेल गुण मिळवणं सहशक्य होईल परंतु समोर पती का म्हण हे देखील विसरून चालणार नाही त्यांची ताकद म्हणजे भीम काय चला मैदान क्रमांक दोन वर देखील मध्यंतर होतो पुन्हा एकदा राज क्रमांक दोन आणि भूमिका देखील दुहेरी बजावतोय बर त्या ठिकाणी कोटरा रक्षा चढाई बहादर वारंवार गुण महाल केला जात आहे खिडकी संघाला सुर्ग ऊस पुन्हा ते निर्देश टाकले रसिक टाळ्या वाजवायला तयार राहा कारण चढायसाठी निर्देश आहे म्हटलं मित्रांनो पक्कड झाली तरी टाळ्या वाजणार आणि गुण मिळवलं तरी टाळ्या वाजणार कारण खेळाडून तसा आहे मित्रांनो रसिकांच्या मनावर अधिराज्य करणारा जबरदस्त एक वादळी वारा ढाण्यावा करता निर्देश टाकी महत्वाचे शेवटची पाच मिनिट असेल चांगलं जपायला दोन गुणांची आघाडी नाम मात्र खिडकी संघाकडे तर संकटाच्या वाटेवरती चालायचंय मला पाहिलेल्या स्वप्नांच्या चितिट्यावर धावायचंय मला खिडकांना संघर्ष करायचंय धावायचंय पुन्हा उठून लढायचंय नवे पर्व नवी स्वप्न नव चिती सारा सार नव सोबत घेऊन जिंकायचं आहे आणि जिंकून आहे संघाला मला हा एकमेव उद्देश डोळ्यासमोर ठेव वारंवार बघायला मिळतात राज जंगम याच्यात कारण जिंकून द्यायचंय संघाला मला एकच अपेक्षा एकच आशा की जिंकून द्यायचं आहे संघाला मला काय जबरदस्त आहे परंतु अजून देखील निर्देश मैदानाच्या बाया दरम्यान अलंकार सर युवराज अग्रेकडून राज जखमसाठी दोनशे रुपयाच्या पारितोषिक जी निर्देशला पकड केली होती त्या पकड करता दोनशे रुपयाचा पारितोषिक आलेलं आहे खऱ्या अर्थाने शिवाई बांधणचे या ठिकाणी अलंकार सर बघतोय आपण शिवाई बांधनचे सगळे डावपेज खऱ्या अर्थाने नेस्त नागूद करण्यामध्ये ने यशस्वी होताना दिसतोय तो नवयुवक खिडकी संघ कुठेही डोकं वर काढून देत नाही प्रयत्न केला जातोय मजबूत संघ आहे मात्र तितकासा सूर सापडत काही आहे मात्र अजूनही संधी आहे कारण सोळावी जास्त फरक नाही आहे अगदी आठ दहा गुणांची खिचाडी असताना सुद्धा अनेक सामने या जिल्ह्यामध्ये शिवाय बांधवनी जिंकलेले आहेत मात्र आज ही पुन्हा एकदा किमाया त्यांना करून दाखवावी लागेल रिपिटेशन करावं लागेल पाहूया करतात का थोडस पोहोचला सुद्धा या ठिकाणी प्लॅनिंग सक्सेस होताना दिसतोय मग ती रेड असेल त्या ठिकाणी पकड असेल पुन्हा एकदा या ठिकाणी दिसतोय आपल्याला जो क्वार्टर फायनल मध्ये हा जो राज अतिशय सक्सेस झाला होता या सामन्यामध्ये तितकीशी चमकदार कामगिरी काही करता आली नाही आहे म्हणून ना कमाई करतोय सतरा वीस सामन्याचा दुसरा निर्णय सत्र चालू झालेला आहे ग्राउंड नंबर एक वर आणि ग्राउंड नंबर दोन वर सुद्धा एकाच वेळेला आपण सेमीफायनल सुरू आहेत अजूनही धर्ती कबड्डी मायबा प्रसिद्ध अगदी शेवटच्या क्षणापर्यंत आम्ही थांबणार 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 कारण आमच्या नसा नसामध्ये कबड्डी आमच्या हृदयामध्ये कबड्डी आमच्या मना मनामध्ये कबड्डी आमच्या डोक्यामध्ये सुद्धा कबड्डी असा दादी कबड्डी मायबाप रशीद ज्याची आम्हाला नितांत गरज आहे आणि शांतपणे या स्पर्धेचा आनंद मिळतो नक्कीच मित्रांनो एक जबरदस्त खेळ राज्य माध्यमातून कमबॅक करण्याचा प्रयत्न होतो यावेळेस कमबॅक एक तगडा कमबॅक आपल्याला बघायला मिळेल अर्थात निर्देशच्या माध्यमातून जर निर्देशला बकट झाली तर मात्र सामन्यामध्ये ट्विस्ट येऊ शकतो जबरदस्त जे अशक्य आहे ते स्वप्न मला पाहायचं पराभव करू शकत नाही हरवायचं बघा मित्रांनो मैदान क्रमांक दोन आहे काय परिस्थिती होती आघाडी नाम मात्र सहा गुणांची राहिली आहे आणि सुपर टेकल होईल का सोहन गावड वा काय जबरदस्त दाखल आहे त्याचा बड्डे बॉय सुभन धावत ना रिए। ना रिए। आपण आता हो सामना अतिशय रंगदार अवस्थेत संघर्षमय सामना पाहायला मिळतोय गुण पाहिले तर आपण बरोबरी मध्ये सध्यापर्यंत सामना आताच्या कंडिशनला शिवाई बांधने पुन्हा एकदा थोडीशी उचल घेतलेली आहे प्लॅनिंग मध्ये थोडस चेंज केलंयच चांगलं गायडन्स केलंय अगदी इमिडिएटली गायडन्स ज्याला म्हणतात नसताना गुण बहाल केले जात आहे दोन गुणांची कमी होत आहे